नमस्कार सर, आपण ठाण्याहून आलेले आहेत.
हो.
या शोरूमबद्दल आपण काय बोलणार? आपण प्रथमच या ग्रामीण भागामध्ये, विक्रमगड तालुक्यामध्ये SP Motors म्हणून शोरूम आता उद्घाटन झालेलं आहे. त्याबद्दल आपण मनोगत काय आहे?
तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल SP Motors यांचे हार्दिक अभिनंदन. आणि नूतन वर्षामध्ये त्यांनी विक्रमगड येथे या आदिवासी बहुल भागात जो शोरूम टाकलेला आहे आणि 90% इथली जनता ही आदिवासी, ज्यांना फिरण्याची साधने ही अत्यावश्यक असतात. शेतीची कामे, तहसीलदारची कामे, सगळ्या ऑफिसेची कामे, याच्यासाठी ये जा करण्यासाठी त्यांना कमीत कमी पैशात जाण्याची सुविधा उपलब्ध व्हावी या दृष्टीने ह्या शोरूमचा त्यांना नक्कीच फायदा होईल. दुसरी गोष्ट अशी की धाडस ही जी माणसं व्यवसायात उतरतात ती मला प्रॉफिट मिळेलच म्हणून धाडस करतात, ही एक वेगळ्या पद्धतीची माणसं असतात. आणि जी जनसामान्यांपर्यंत पोहोचावं अशा पद्धतीने व्यवसाय करतात ही माणसं एक वेगळी. धंद्यामध्ये चिकाटी, हुशारी आणि येणाऱ्या काळाचा ओघ हा लक्षात घेता इलेक्ट्रिक बाईक ही सर्वोत्कृष्ट आता आहे, कारण खर्चामध्येही बचत होते आणि ग्रामीण भागात मुबलक पैसा असा खेळता नाही, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी कमी पैशात जास्तीत जास्त ठिकाणी जाणं शक्य व्हावं यासाठी हा शोरूम अशा विक्रमगडसारख्या ठिकाणी होतोय याचा मला अभिमान आहे. आणि हे कार्य जे करतात SP Motors यांच्या माध्यमातून, व्यवसाय तर सगळेच करतात पण जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा जो धाडसी हा निर्णय आहे हा नक्कीच फलदायी हो अशी त्यांना शुभेच्छा त्यांच्या व्यवसायाला मी देतो.
धन्यवाद आमच्या चॅनलशी बोलल्याबद्दल.